आदरणीय मंच तसेच बसलेले सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. चर्चा बैठक ही बाबांनी दिलेली चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमावर आधारित असते आणि सेवकाला आलेले अनुभव या चर्चा बैठकीच्या माध्यमातून आपल्याला बरंचसं काही शिकायला मिळते. आणि चर्चा बैठक ही बाबांनी लावून दिलेली शाळा आहे. जोपर्यंत आपण या शाळेत जाणार नाही तोपर्यंत या मानव धर्माच्या शिकवणीविषयी आपल्याला मानव धर्माच्या जे शिकवण आहे ते आपल्याला जे शिकवणीत आपल्याला काय करायचे आहे, कोण्या पद्धतीने वागायचे आहे आणि कशा प्रकारे आपल्या परिवारात बोलायचे आहे, एक म्हणजे शब्दाला कसं महत्व आहे ते सुद्धा या चर्चा बैठकीच्या माध्यमातून आपल्याला अनुभव येते. आणि ज्याप्रमाणे आपल्या मुलांना आपण शाळेत पाठवतो, लहान मुलांना जोपर्यंत आपण शाळेत पाठवणार नाही त्यांना सुद्धा या अभ्यासाचे ज्ञान सुद्धा कळणार नाही. म्हणून हे बाबांनी शाळा लावून दिलेली आहे, त्याप्रमाणे या शाळेत सुद्धा आपल्याला म्हणजे मानव धर्माची जी शिकवण आहे ते कळणार नाही. म्हणून ही तत्व शब्द नियमाची शाळा आहे. या शाळेमध्ये जाणं गरजेचे आहे. आणि अनुभव ही चर्चा बैठक कशासाठी लावून दिली आहे बाबांनी का या मार्गामध्ये येणारा सेवक हा दुःखातून आलेला आहे आणि दुःखातून आल्यामुळं त्याच्या ज्या दुःखातून त्या सेवकाचं त्या सेविकाचं कशा प्रकारे निवारण झालं आणि निवारण झाल्यामुळं तो कशा प्रकारे सुखी झाला आहे आणि त्याला या चर्चा बैठकीच्या माध्यमातून तो बुद्धीचा विकास झाला पाहिजे आणि त्याला दोन शब्द बोलता आले पाहिजे. कारण का या मार्गात येणारा सेवक हा अडाणी आहे. अडाणी असल्यामुळं तो कोणत्या कोणत्या तरी याच्यावर विश्वास करून कोणता एखादी जादू टोणेवाला, कोणी भोंदू बाबू किंवा जो पंडे पुजारी करते त्याच्यावर विश्वास ठेवून आपण आजपर्यंत विश्वास ठेवून त्यांच्या पद्धतीने कार्य केले आणि आपला परिवार त्यांच्यामुळं दुःखी झाला आणि दुःखी होऊन हा मार्ग आपला दुःखी होऊन आपल्या घरातली जी परिस्थिती आहे बिकट झाली आणि बिकट होऊन आपल्या परिवारातलं दिवसेंदिवस जे दुःख आहे, कोणी कोंबडे बकरे मागितले, कोणी दारू मागितली, कोणी पैसा मागितला, त्या पद्धतीनं त्यांना आपण देऊन त्यांच्या म्हणजे त्यांना देऊन आपण घराची बांधणूक सुद्धा त्यांच्या पद्धतीनं केली, परंतु आपल्या परिवारातलं दुःख दूर न होता दिवसेंदिवस दुःख दूर वाढत होतं आणि वाढल्यामुळं आपल्याला आपल्या परिवारामध्ये सुख समाधानी मिळत नव्हती. परंतु ज्या वेळेस आपल्या कुटुंबामध्ये म्हणजे जे मोठे मोठे रोग आहेत, कॅन्सर, महारोग किंवा टीबी आहे, मूळव्याध आहे, यासारखे सुद्धा रोग या मार्गामध्ये दूर झालेले आहेत आणि बाबाच्या कृपेनं दूर होऊन आपल्याला सुख समाधानी सुद्धा मिळालेली आहे. परंतु आपल्याला या मार्गात यायच्या आधी आपण जेव्हा अनेक देवतांची पूजा करत होतो, छत्तीस कोटी देवांची पूजा करत होतो, परंतु आपल्याला या मार्गावर विश्वास म्हणजे विश्वास वाटत नव्हता, कारण की आपण जे छत्तीस कोटी देवांना जे पूजत होतो त्याच्यामुळे आपल्याला या मार्गाविषयी एका भगवंतावर विश्वास वाटत नव्हता की आपल्या कुटुंबात एवढ्याले मोठे मोठे जे दुःख आहे ते दूर होईल आणि आपल्या परिवारात सुख शांती लाभन. कारण की आपल्याला ज्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने आपण केलं, परंतु आपल्या परिवारातले दुःख दूर झालेले नाही. आपल्याला कोणी सांगितलं का मोठे मोठे मंदिर चढलो, मोठे मोठे पहाड चढलो, मोठे मोठे देवळामध्ये प्रदक्षिणा घातल्या, परंतु आपल्या कुटुंबातले दुःख दूर झालेले नाही. आणि दुःख दूर न झाल्यामुळं आपण शेवटपर्यंत नाराजीत राहिलो, मोठे मोठे पहाड चढलो, कोणी म्हणलं त्या पद्धतीने आपण पैसा दिला, परिवारातलं दुःख दूर न झालं, शेत्या विकल्या, घरं विकले, परंतु दुःख दूर झालेलं नाही. परंतु या बाबाच्या मार्गामध्ये जेव्हा आपल्या परिवारातलं दुःख जास्त झालं तेव्हा आपल्याला असं वाटायला लागलं का नाहीतरी आपण या अनेक देवाच्या याच्यामध्ये आपण मरण मेलो आणि आपल्या परिवारातलं जे कुटुंब आहे ते कुटुंबातला कोणी नाही कोणी व्यक्ती एक प्रकारे एक तर दगावला जाते किंवा तो आर्थिक परिस्थितीमुळे बिकट म्हणजे आर्थिक परिस्थितीत म्हणजे पैसा अडका जो खिशातला राहते तो जेव्हा खतम होते, म्हणजे आपल्या खिशातला पैसा जेव्हा संपते तेव्हा आपल्याला या मार्गाची चाहूल लागते कोणत्या तरी सेवकाच्या माध्यमातून, सेवकिनीच्या माध्यमातून. तेव्हा आपण या मार्गावर विश्वास करून नाही बा आपण, कारण की हा मार्ग फुकटाचा मार्ग आहे आणि या मार्गामध्ये आपल्याला कोणाला एक रुपये सुद्धा द्यावे लागत नाही. नुसत्या मार्गदर्शकाले बाबाच्या आदेशाने नुसत्या मार्गदर्शकाच्या जाऊन शब्दावर विश्वास ठेवून शब्द देऊन आपल्याला या म्हणजे आपल्या कुटुंबातले दुःख दूर झालेले आहे आणि आपला परिवार सुद्धा सुखी झालेला आहे. आणि ज्यावेळेस आपण कोणाच्या माध्यमातून, कोणाच्या तरी सेवकाच्या म्हणा, सेवकिनीच्या माध्यमातून जेव्हा त्या मार्गदर्शकाकडे जातो, आता बऱ्याचशा सेवक सेवकिनींनी सांगितलं आणि कोणीतरी गणपत भाऊन सांगितलं की मी दारू पिऊन त्या मार्गदर्शकाकडे गेलो होतो अर्धी बॉटल घेऊन, परंतु त्यांनी म्हणजे मनाचा उद्देश एकच आहे की बाबाच्या कृपेने त्यांची दारू सुटली आणि आज त्यांचा परिवार सुद्धा सुखी झाला. हे कोणामुळे झालं? हे बाबाच्या कृपेमुळे. कारण की बाबाची कृपा ही दैवी शक्ती चोवीस तास जागृत आहे आणि जागृत असल्यामुळं आपल्याला परिवारातले जे दुःख आहे एका नुसत्या सेकंदामध्ये, एका मिनिटामध्ये नुसता शब्द देऊन आपले दुःख दूर होते आणि आपला परिवार सुद्धा सुखी होते. म्हणून हे बाबाची दैवी शक्ती आहे, हे नुसत्या तत्व शब्दावर आहे. तत्व शब्द नियमाने जर काटेकोरपणे जर चाललं तर आपला परिवार सुखी आणि संपन्न होते आणि आपला परिवार ज्या पद्धतीने वागायला पाहिजे या मानव धर्माच्या शिकवणीप्रमाणे आणि मानव धर्माची जी शिकवण आहे हे बाबांनी सातपुडा पर्वताच्या फरवरी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात मानव धर्माची म्हणजे मानव धर्माची जी ही जी शाळा आहे हे चालू केली आणि आपल्याला आपला परिवार सुखी कसा झाला पाहिजे यासाठी बाबांनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे आणि मेहनत घेतल्यामुळं आपला परिवार आपला सुखी झालेला आहे. त्याचप्रमाणे आपण ही जी चर्चा बैठक घेतली या चर्चा बैठकीच्या माध्यमातून एकमेकांचे अनुभव ऐकून सुद्धा म्हणजे आपण मानव आहे, हा मानव चुकीचे पात्र आहे आणि जर आपण जाणून बुजून एखादी चूक करत आहोत आणि कळत न कळत जर चूक करत आहे याच्यामध्ये फरक आहे. एखादी सेवक एखाद्या व्यक्तीमध्ये जर कोणाच्या पार्टीमध्ये कोणाच्या याच्यामध्ये जर जात असेल आणि त्यांच्या कोणी जर म्हणजे दारू पिऊन सेनाने जर कोणी कोणी खर्रा खाते, कोणी त्यांच्या याच्यातलं जेवण घेऊन खाते आणि आपल्या परिवारात जे दुःख आणते त्याच्यामुळं आपल्या परिवार सुद्धा दुःख येते आणि अशामुळं काय होते, आपला परिवार विस्कळीत होते आणि या परिवार आपल्या परिवारात जे जुनं जुनं जे दुःख आहे ते जुनं दुःख पुन्हा परत येते. मग आपल्याला असं वाटतं का असं आपल्या परिवारात का बरं झालं, कारण आपण नियमानं वागतो म्हणतो, परंतु आपण जे कृत्य करतो, कारण आपण कोणा पार्टीत जातो, कोणाच्या जे जेवण आणलाय, कोणी जर दारू पिऊन असेल तर त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीचे आपण सुद्धा कधी कधी म्हणजे माहीत नसताना सुद्धा तो व्यक्ती जर माहीत आहे आपल्याला दारू पिते आणि त्याच्यातलं जर जेवण आपण डब्बा खाल्ला किंवा कोणतं काही खाल्लं तर आपल्या परिवारात सुद्धा दुःख येते. आणि त्याचप्रमाणे एक छोटासा अनुभव आहे, आमच्या मुलामध्ये मंगळवारी पेठमध्ये एक सेवक होता. त्या सेवकाने काय केलं, पाच त्याचे मित्र होते, पाच का सहा मित्र, आणि त्यांनी बाहेरमध्ये बाहेर शेतामध्ये दुसऱ्याच्या स्वयंपाक केला. स्वयंपाक म्हणजे मटणची भाजी वगैरे काहीतरी, मटण का कोंबडीची भाजी आणली होती, ते शेतामध्ये केली आणि भात केला. परंतु त्यांना पोळ्या करता येत नव्हत्या म्हणून त्यांनी पोळ्या घरून नेल्या, त्या सेवकाने नेल्या. बाकीचे काही बाई बाकीचे जे त्यांचे मित्र होते ते काही सेवक सेवक होते आणि जे दोन तीन होते ते अनेक वाले होते, परंतु त्या अनेक वाल्याच्या सोबत एक जो व्यक्ती आलेला होता तो दारू पिऊन आलेला होता आणि दारू पिऊन आल्यामुळं त्याला माहित नव्हतं हा व्यक्ती दारू पिला म्हणून. परंतु जेव्हा नंतर ते जेवण करायला बसले, जेवण करायला बसल्यानंतर तेव्हा जेव्हा त्याला तेव्हा ते वास आलेली त्याला कळलं का कोणी नाही कोणी येतो दारू पिलेला आहे म्हणून. परंतु जेव्हा त्याने विचारलं तर तो व्यक्ती जो आहे जेवण करता करता तो दारू पिलेला होता. त्या दारू पिल्यामुळं त्याच्या त्या परिवारात जे दुःख आले, ज्या सेवकांनी आपल्या घरातलं घर म्हणजे घरचं जेवण नेलं होतं, पोळ्या नेल्या होत्या, त्याच्या कुटुंबामध्ये त्यांची मुलगी आणि त्यांच्या पत्नी होती, त्यांच्या पत्नीच्या कानामधून सुसू आवाज येत होता आणि कान बहिरे झाले आणि होत होते. आणि त्यांची जी एक मुलगी होती, जवळपास दहा वर्षाची मुलगी होती, त्या मुलीला म्हणजे कमीत कमी दोन चार दिवसापासून त्या आठ दिवसाच्या नंतर म्हणजे ते जेवण झाल्यानंतर त्या मुलीला संडास साफ व्हायची नाही, संडासला जायचं पण संडास होत नव्हती, म्हणजे तिची संडास रोखली होती. म्हणून त्यांनी दवाखान्यातले उपचार केले, दवाखान्यातले उपचार केले, परंतु त्या त्या दवाखान्यातून आराम सुद्धा पडलेला नाही आणि कोणत्याच प्रकारचा आराम पडला नाही. त्याच्या पत्नीला सुद्धा जे कानाचा त्रास वाढला होता त्या कानाचा त्रास सुद्धा त्या पत्नीच्या त्याच्या तो सुद्धा बसलेला नव्हता.
ते काय घेते खराब.
म्हणून त्यांनी माझ्याकडे आले आणि मला विचारायला लागले तर भाऊ म्हणे अशा प्रकारचे झाला, म्हणजे कमीत कमी आठ दिवस झाले त्या गोष्टीला, परंतु त्यांच्या त्रासानं वाढत होता पण कमी व्हायचे नाही. कारण की जेव्हा संडास साफ जर होत नाही तर तर ते आपल्या म्हणजे आपल्याला जो त्रास होते ते आपल्याला समजते त्या कशा प्रकारे होते म्हणून. त्या बाईच्या सुद्धा कानामध्ये, म्हणजे त्याच्या पत्नीच्या कानामध्ये सुद्धा एक बहिरेपणा वाटत होता. म्हणून त्याला सांगितलं का भाऊ म्हणलं तुझ्या हातातून किंवा तुझ्या कुटुंबाच्या हातातून काही ना काही चुका झालेल्या आहेत आणि त्या चुकाचे तू निवारण कर, तू लक्षात आण का आपल्या हातातून कोणती चूक झाली. परंतु त्यानं सांगितलं का आमच्या हातातून काही चूक झाली नाही म्हणे, तू घरी आपल्या पत्नीला विचार, मुलीला विचार, मुलाला विचार. परंतु ते पण म्हणे का माझ्या हातातून काही चूक झाली नाही आणि काही नाही म्हणे, तू भगवंताजवळ बस, भगवंताला योग लाव आणि भगवंताला योग लावल्यानंतर तू तुम्ही म्हणलं शब्द ठेवा का भगवंता अशा प्रकारचा जो त्रास आहे तो कोणत्या चुकीमुळे झाला आणि कोणती चूक झाली तर भगवंत आपल्याला बरोबर सहाय्य करते. जर आपण मनातून आणि एक चित्त एक लक्ष आणि भगवान जर ठेवलं तर भगवंत आपल्याला चोवीस तास मदत करते आणि मदत करते आणि आपल्या हातातून जी चूक झाली आहे ते लक्षात आणते. नंतर त्याच्या लक्षात आणलं की आपण अशा प्रकारे जे शेतामध्ये जेवण नेलं होतं आणि त्या जेवण नेल्यामुळं त्या ज्या पोळ्या नेल्या होत्या, ते जे जेवण नेलं होतं ते त्या दारुड्या व्यक्तीनं ते खाल्लं होतं आणि त्या दारुड्या व्यक्तीमुळं त्याच्या कुटुंबात जो त्रास झाला होता ते त्या जेवणामुळे झालेला होता. आणि आपण आपण काय करतो की आपण लक्षात आणत नाही की आपण जेवण चारलं, जेवण पाच नाही शंभर लोकांना जर चारलं तरी अकरत नाही, परंतु व्यक्ती पाहून, माणूस पाहून जर चारलं तर त्याला काही फरक नाही पडत, नाहीतर आपल्यावर दुःख आल्याशिवाय राहत नाही. आणि त्या पद्धतीनं त्यांनी माफी मागितली आणि मार्गदर्शकांना काळकर काकाजी होते त्यांचे, त्यांना त्यांनी येऊन सांगायला लावलं आणि त्यांनी सांगितलं आणि भगवंताला सुद्धा माफी मागितली आणि त्यांच्या कुटुंबातले दुःख दूर झाले आणि जे दुःख होते ते कानातला जो आवाज होता तो सुद्धा कमी झाला आणि त्यांच्या मुलीवरचे जे दुःख होते ते सुद्धा दूर झाले. आणि अशा प्रकारे म्हणून आपण हे कळत न कळत झालेली चूक आणि जाणूनबुजून केलेली चूक हे लक्षात आणली पाहिजे. कोणी म्हणते की आम्ही आता मार्गदर्शकांसोबत राहतो, कोणी म्हणते काकाजी मी मित्रासोबत गेलो होतो म्हणते, त्या मित्रासोबत थोडीशी दारू घेतली ती म्हणते, म्हणजे अशा प्रकारे सांगते. म्हणजे त्यांना असं वाटत नाही की दुःख हे जेव्हा त्यांच्या कुटुंबात येते तेव्हा ते सांगायला येते की काकाजी जुवा खेळला, सट्टा लावला, म्हणजे अशा प्रकारचे आपण कृत्य करतो. हे आपण म्हणजे सेवक लोक आणि या सेवक लोक राहून म्हणजे जे सेवक म्हणजे कुटुंबात परिवारात जे सुखी समाधानी राहते ते सुखी समाधानी राहून आपला परिवार आपण आपण स्वतःच्या हाताने विस्कळीत करतो आणि आपला परिवार दुःखात राहते. म्हणून बाबाने दिलेल्या तत्वशब्द नियमाचे काटेकोरपणे पालन करणं गरजेचे आहे आणि आपला परिवार कशा प्रकारे सुखी झाला पाहिजे हे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण की आपण या मार्गामध्ये कशासाठी आलो? आपला परिवार सुखी करण्यासाठी आलो, कोणासाठी आपण आलेलो नाही. कारण ज्या वेळेस आपण दुःखात होतो त्यावेळेस आपल्या दुःखामध्ये कोणी कोणाला साथ दिलेली नाही. आणि कारण की हा मार्ग दैवी शक्तीचे आहे. आपण याच्याकडे गेलो, त्याच्याकडे गेलो, पंडे पुजारी केले, जादू टोण्यावाल्याकडे गेलो.